नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण नाशिकमध्ये जाखोरी येथे भारतभाऊ जगतापांकडे आलेलो आहे. त्यांचं पण पेरूचा कामकाज चालू असत आहे. म्हणजे शेती फील्ड नसताना पण त्यांचं शेतीकडं खूप सारं लक्ष आहे. तर आता मी 2-3 महिन्यापासून त्यांच्याकडे येत असतोय विजिटला. त्यांच्याकडं आता बऱ्यापैकी 4-5 एकर पिंक तैवानचा प्लॉट आहे, VNR आहे 7-8 एकर. आणि सरांचं दुसरं पण काम चालू असतंय, तरी पण शेतीत खूप म्हणजे आवडीने लक्ष घालता येतो मी, तर सगळं शेड्यूल म्हणजे फॉलो करता. म्हणजे एवढ्या क्षेत्राला लाखभर रुपयाचं खतं, पावडरी, औषधं होता, पण मग बऱ्यापैकी आता फरक पण जाणवतोय, आता चालवतोय. तर आपण सरांसोबत जास्त बोलण्यापेक्षा सरांसोबतच दोन शब्द बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर बोला, काय वाटतं शेतकऱ्यांसाठी किंवा
गुटले सर 3 महिन्यापासून येत आहेत. त्यांचं शेड्यूल वगैरे आम्ही फॉलोअप करतो. चांगले कष्टाळू आहेत गुटले सर. वेळोवेळी जे फोनवर जरी विचारलं तरी मार्गदर्शन करतात. त्यांच्यानंतर ते आमचा VNRचा प्लॉट होता, तैवानचा प्लॉट होता, थोडा पिवळेपणा जाणवत होता.
आता आपल्याकडं पिवळ
त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं. आता प्लॉट सुधारलेला आहे.
आता सगळं किती एकर आहे सर सगळं क्षेत्र पेरूचं?
आपलं VNRमध्ये VNR 8 acre आहे. त्याच्या VNRमध्ये कॅरॅमाइन म्हणून एक आहे, तो 1 एकर आहे.
ओके.
तैवान पिंक 4 एकर आहे.
ओके. आणि किती वर्षापासून तुम्ही पेरू क्षेत्रात काम करताय?
आमचं VNR जवळजवळ 6 वर्ष झाले.
ओके. आणि उत्पन्नाच्या बाबतीत VNRला मग काय अडचणी, समस्या?
नाही, VNRला काही समस्या नाही.
काही समस्या नाही, ॲव्हरेज वगैरे?
नाही नाही, चांगलं आहे.
ओके. आणि आता हे पिंक तैवान ह्याच वर्षी लावले?
हा, याच वर्षी लावला आहे. 9 महिन्यात झाला आहे. आता फळ पकडलेलं आहे. बघू आता काय म्हणतात गुटले सर.
नाही आहे, मी तर आहेच, कधी बोलवलं तर आता माझं काम आहे तर ते करणं गरजेचं आहे.
<laughs>
आता बेसल डोस पण टाकला आहे,
हो, बेसल डोस पण 10-26-26, निंबोळी पेंट, मायक्रोन्युट्रियन वगैरे सगळं दिलेलं आहे.
मायक्रोन्यूटन वगैरे सगळं. ओके. आणि त्यांच्यासोबत आपले त्यांचे मॅनेजर पण आहेत.
हे आमचे सर्व बघणारे.
मॅनेजर साहेब बोला दोन शब्द, काय काम करताना काय अडचणी वाटल्या तुम्हाला?
आता काय
तेव्हा आलो तो सुरुवातीला पहिल्या विजिटला आपण खोदून बघितलं होतं, गाठी वगैरे काढल्या होत्या.
नाही, काही नाही.
आता किती चेंजेस जाणवतंय नाही जाणवते?
हो, जाणवतो ना, चेंज जाणवतो.
आता पिवळं पान काही थोडं हिरवं जाणवतंय नाही जाणवतंय?
हो, मग हिरवा जाणवतो चांगला आता.
चांगलं हिरवं झालंय ना?
हो,
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.